नमस्कार मंडळी, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं kesaria textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. काठापदराचं जे साड्यांचं कलेक्शन्स आहे ते आपण आपण इथे पाहणार आहोत. आणि कलेक्शन जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला फॅन्सी कलेक्शन्स हवं आहे किंवा असं प्लास्टिक बॉक्स कलेक्शन हवं आहे, म्हणजे असं कलेक्शन्स जे तुमच्या दुकानात विकणार नाही, कस्टमर लगेच चॉईस करेल. आणि मित्रांनो, असंच कलेक्शन तुम्हाला kesaria textile company प्रोव्हाइड करते, जिथून तुम्ही तुमच्या व्यवसायाला एक चांगली प्रगती देऊ शकता. इकडे जर आपण बघितलं तर काठापदरामध्ये तुम्हाला नऊवार साडी असो, दहावार साडी असो, कांजीवरम असो, पट्टू साडी असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व kesaria textile company तुमच्यासाठी घेऊन येते. आणि मित्रांनो, सर्वात मोठा प्लस पॉईंट असतो की तुमच्यासाठी जे पण आम्हाला करता येईल, पॅकिंग असो, कलेक्शन असो, पॅटर्न असो किंवा साड्यांचा पॅटर्न असो, सर्व आम्ही चेंजेस करण्याचा प्रयत्न करतो. आणि इथून जर तुम्ही बघितलं तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहाल की तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस आम्ही काही ना काही काही ना काहीतरी नवीन कलेक्शन्स आणण्याचा प्रयत्न करतो. बघा, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे, तुमच्या ग्राहकांना जशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन तुमच्यासाठी इथे उपलब्ध आहे. आणि काचेच्या बॉक्समध्ये सुद्धा आपल्याकडे कलेक्शन्स आलेले आहे मित्रांनो, म्हणजे एव्हरीथिंग is new. तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर काठापदराच्या साड्यांच्या जबरदस्त कलेक्शन्स आपण पाहणार आहोत. आणि इथे जर बघितलं तर लो रेंजपासून हाय रेंजपर्यंत जे तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे सर्व कलेक्शन्स आपण पाहणार आहोत. पण हो, सर्वात मोठी गोष्ट की श्रावण महिना हा, त्याच्यामध्ये आपल्याला जे कलेक्शन्स लागतं ते कलेक्शन्स कसं राहणार आहे आणि कशा प्रकारचं तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा, स्टे पाऊल ह्या कॅटलॉगचं नाव आहे, तुम्ही पाहू शकता. आणि डोला सिल्कवरती हे कलेक्शन्स राहणार आहे. आणि आज आपण काय करणार आहोत की आपण साडी तर बघू, पण आपण त्याचबरोबर साडींमध्ये कलर कॉम्बिनेशन कसं राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स पाहायला मिळतील. आणि हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतो ना, फारच जबरदस्त पॅटर्न मित्रांनो. का? कारण याची माग एवढी आहे की याच्यात आता आम्ही कलेक्शन्स वाढवून दिलंय, म्हणजे पॅटर्न्स याच्यात तुम्हाला भरपूर आम्ही दाखवणार. बघा, तुम्ही जर साडी बघितली मित्रांनो, फारच आकर्षक अशा प्रकारची ही साडी तुम्हाला दिली. आणि म्हणून तर मी म्हणतो ना की kesaria textile company साड्यांचं माहेरघर आहे डेफिनेटली. का? कारण त्याला कारणं भरपूर आहे. एक तर स्वतः मॅन्युफॅक्चरिंग, स्वतः तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे, म्हणजे ज्या प्रकारचे ट्रेंड चालतंय त्या ट्रेंडनुसार आम्ही कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि ही साडी जी तुम्हाला दाखवतोय ना, ही विविंग साडी मित्रांनो, प्रिंट नाही काही नाही, हे मशीनचे जे काम असतं हे विविंग साडी तुम्हाला येणार आहे. म्हणजे रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता. आणि कलर कॉम्बिनेशन जर बघितलं तर फारच सुंदर अशा प्रकारचं हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला येणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं पॅटर्न्स फारच आकर्षक. बघा, ही साडी जर तुम्ही बघितली सुरुवातीपासून तर एंडपर्यंत फारच आकर्षक अशा प्रकारची साडी आणि विविंग असल्यामुळे तुम्ही याला कशाही प्रकारे यूज करू शकता, म्हणजे कुठल्याही प्रकारचा प्रतिबंध नाही की याला ड्राय क्लीन करायची किंवा कशा प्रकारचं काय करायचं आहे सर्व. आणि याचा पल्लू जर बघितला तर फारच आकर्षक अशा प्रकारचा पल्लू दिला मित्रांनो. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो ना की इथे पॅटर्न्स तुम्हाला फारच आकर्षक असे पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा, आता मी तुम्हाला साडी तर दाखवली, पण याचे कलर कसे येतील आणि कशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन राहणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता मरून कलर, नंतर ब्ल्यू कलर, डार्क हिरवा कलर, नंतर आंबा कलर, पिवळा कलर आणि आकाशी कलर आणि तुम्हाला मी दाखवला राणी कलर. म्हणजे अशा प्रकारची सहा कलरची ही मॅचिंग येणार आहे. आणि मित्रांनो, आम्ही प्रयत्न करतो की जे कलेक्शन्स ट्रेंडी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि अशा प्रकारचं सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स, हे तर तुम्हाला फक्त सॅम्पल दाखवले, याच्यात आपल्याकडे डिझाईन्स भरपूर आहे. सहा सहा कलरची मॅचिंग येईल आणि पॅटर्न जर बघितलं तर पूर्ण साडेसहा मीटर कटची ही साडी येणार आहे. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो ना की एकदा kesaria textile कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे कलेक्शन तुम्हाला आम्ही जे दाखवतो ते कसं राहणार आहे. कारण मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही kesaria textile कंपनीला भेट देणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की kesaria textile company तुमच्यासाठी किती प्रयत्न करते. कारण मित्रांनो, म्हणतो ना की प्रयत्नात परमेश्वर, आपण जर प्रयत्न केले तर एकशे एक टक्के आपल्याला त्याच्यात यश येणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो बघा, आपण जर बघितलं तर इथे पॅटर्न्स भरपूर आहे. म्हणजे तुम्हाला कॉटन बेसमध्ये तुम्हाला कलेक्शन हवं आहे तर तुम्ही पाहू शकता की फारच आकर्षक, म्हणजे पूजा वगैरे आपण करतो, काही होम हवन आपण जर करतो तर त्याच्यात अशा प्रकारचे सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथे या आमच्या काउंटरला तुम्हाला कॉटन असो, कांजीवरम असो, पट्टू साडी असो किंवा तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे तर सर्व कलेक्शन तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे. पण हां, सर्वात मोठी गोष्ट ही की जर तुम्ही कलेक्शन्स आमच्याकडे बघताय तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. का? कारण मित्रांनो, तुम्ही जर स्क्रीनशॉट घेतला तर तुम्हाला पण कळणार आहे की आम्हाला बी कळेल की पॅटर्न किती सुंदर आहे, त्याची ब्युटी किती सुंदर आहे आणि फॅब्रिक कसं राहणार आहे. म्हणजे सर्व कलेक्शन्स, त्याच्याबद्दलची माहिती, पॅटर्न कसे राहतील आणि कशा कशा प्रकारचे आपल्याकडे कलेक्शन्स उपलब्ध आहेत. आता ही साडी जी तुम्हाला दाखवतोय मी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. बघा, तुम्ही पाहू शकता की कलेक्शन्स, त्याची सॉफ्टनेस, त्याचे साड्यांचं जे ब्युटी आहे, त्याची विविंग सिस्टम कशी आहे, कशा प्रकारचं कलेक्शन्स आहे, म्हणजे सर्व काही. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो ना की आम आम्हाला तुमच्याशी व्यवहार करायचा तो कसा लॉंग टाईमपर्यंत, असं नाही. आणि मित्रांनो, जिथे व्यवहार असतो, जिथे विश्वास असतो, तिथे माता लक्ष्मी वास करते, कारण तिथे पवित्रता असते. असं नाही की ग्राहकांना फक्त एकदा खोटं बोलून माल विकायचा आहे, परत त्यांच्याशी आपल्याला संवाद नाही साधायचा, नाही. इथे आम्हाला लॉंग टाईम. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो ना की kesaria textile company फक्त प्रोडक्ट विकत नाही, तर तुमच्याशी एक रिलेशन बनवते, एक असं संबंध बनवते जे लॉंग टाईमपर्यंत राहणार, म्हणजे पिढ्या दर पिढ्या तो संबंध चालू राहणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं मित्रांनो, तुम्हाला कांजीवरम साडी हवी आहे, पट्टू साडी हवी आहे, ऑर्गेन्झा हवं आहे, ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना की kesaria textile भारताची ही एकमेव अशी कंपनी आहे जिथे तुम्हाला प्रोडक्ट तर भेटतं, सर्व माहिती दिली जाते, तुम्ही सेल आउट कसं करू शकता, ग्राहकांना कसं आकर्षित करू शकता आणि सर्वात मोठी गोष्ट की जो आमचा पारिवारिक संबंध आहे तो लॉंग टाईमपर्यंत कसं चालेल. कारण मित्रांनो, प्रोडक्ट तुम्हाला प्रत्येक ठिकाणी भेटतील, पण विश्वास हा फक्त kesaria textile कंपनीमध्ये येणार आहे. आणि तो कधी करणार आहे तुम्हाला, जेव्हा तुम्ही kesaria textile कंपनीला भेट द्याल.
आणि सर्वात मोठी गोष्ट की विश्वास हा एकदा बनतो मित्रांनो, आणि जेव्हा बनतो तो लॉंग टाईमपर्यंत चालतो. आणि म्हणतो म्हणतो ना की kesaria textile कंपनीमध्ये या, बघा, नंतर तुम्ही परचेस करा. असं नाही की तुम्हाला लगेच परचेस करायचे, तुम्ही दहा ठिकाणी फिरा आणि त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या की येस, मला जे प्रोडक्ट हवं होतं, जी कंपनी हवी होती, ज्या प्रकारची क्वालिटी होती, ते सर्व गुण मला kesaria textile कंपनीमध्ये पाहायला मिळतात. तर म्हणून तर म्हणतो मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांची लाडकी कंपनी kesaria textile कंपनीमध्ये मी शशिकांत मराठे तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कॉन्सेप्ट कसा वाटला जरूर कळवा आणि सर्वात मोठी गोष्ट लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे तोपर्यंत सर्वांना भेटतो. जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.